सुशांत तरोडे.
आज दाना मेथीला काय बाजारभाव मिळाला?
धना मेथीला गावठी कोथिंबीर 12-13 रुपये आणि अशोका 5 रुपये.
मेथी?
मेथी 12-13 रुपये.
शेपू?
शेपू 8 रुपये.
कांद्याची पात?
कांद्याची पात 12-13 रुपये.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
गावठी कोथिंबीरला.
किती मिळाला?
1800 रुपयापर्यंत एक फूट मिळाला.
साधारणतः किती आवक होती?
साधारण आवक भरपूर आहे, जवळजवळ 4 ते 5 लाख जुडा आहे का? 4-5 लाख जुडा असेल.
शेतकऱ्यांना काय आव्हान द्याल?
आवक भरपूर आहे, शेतकऱ्याच्या मालाचे काही पैसे होत नाही आणि पावसामुळं वातावरण जास्त दूषित असल्यामुळं माल ओले येतात, खराब माल येतात आणि आवक विक्रमी आवक असल्यामुळे या ठिकाणी बाजारभाव थोडेसे डाऊन आहेत.
शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
शेतकऱ्यांनी काही काळजी घेतली नाही पाहिजे. आता काय शेतकरी काळजी घेणार? शेतकऱ्यांनी माल पिकवलाय आणि वरून पाऊस चालू आहे वेळेत आणि इथं थोडीशी गैरसोय पण आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे.
नेमकी शेतकऱ्यांची गैरसोय काय आहे?
शेतकऱ्यांची गैरसोय म्हणजे माल टाकायला जागा अपुरी पडते, इकडून टोमॅटो तरकारी आणि जागेचं इथं अडचण आणि माल टाकायला, त्याच्यानंतर वरून पाऊस येतो.
पावसामुळे सगळं भिजून जातं.
बरोबर. इथे काय होतं माहितीये का, पाऊस पडतो त्याच्यामुळे गाळ होतो, शेतकऱ्याला माल टाकायला जागा पूर्ण गाळामध्ये माल टाकावा लागतो आणि व्यापाऱ्यांना माल भरायला खूप त्रास होतो, पूर्ण ट्रॅफिक जाम होतं, दलाल लिलाव करून मोकळे होतात आणि व्यापारी माल घेऊन रात्रीच्या 12 वाजेपर्यंत आम्हाला इथे गाड्या भरायला लागतात, त्याच्यामुळे सुविधाचा प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे.
400, 411, 51, 451, 460, 460, 500, 500 रोडे, 500, 500, 500, 511, 11, 51, 551, पाटील. 400, 400, 400, 411, 51, 451, 500, 500, 511, 11, 51, 551, 560, 560, 560, 560, 560, बारको, 560 बारको, 200, 200, 211, 11, 211, 51, 251, अरे गाव नाही का? चला इलांग्या, इलांग्या बरं. 700, 700, 700, 711, 11, 51, 760, 700, 800, 811, 825, 51, 851 माऊली. 500, 511, 51, 60 रुपये, 600, 11, 700, 711, 51, 60 रुपये, 800 पाटील. 611, 25, 51, 660, 660, 660, आम्ही छोटे.
400 400 411 51 451 460 500 500 500 500 खाणे मामा 500 511 51 560 600 आहे का? 551 करणार हे गाव नाही. 500 500 511 51 600 611 51 651 60 रुपये 700 700 511 51 551 751 700 80 1 511 900 11 1 1 11 1100 11 51 1200 1200 माऊली 1200 12 गाडे भाऊ 1200 12 गरवा ठीक आहे ना?
ए वेगळी ती.
किती एकच का?
ओके.
इकडे.
हा ही आपल्याला बस ना, आपल्याला 3000 रुपये भाव पाहिजे आपल्याला.
500 511 51 600 600 600 बाबू कोकणे 600 बाबू कोकणे. घे माझा इकडेच मिळणार नाही, नाही मिळेल का? ते काय करतो त्यांना आयडिया नाही. 500 500 511 11 51 551 551 60 560 570 70 600 एवढे 600 611 51 660 670 70 700 600 माऊली 651 51 660 660 एवढे 660 608 70 700 700 माऊली हे करे बाबू कोकणे 700 बाबू कोकणे 101 101 101 हा का? 201 211 251 301 301 300 बारकू अरे घे रे. 500 500 11 600 11 700 711 51 51 751 योगेश 751 751 तात्या 751 751 राहील 751 751 तात्या 751 राहील. हा सातशे भीमा शेठ बोला, भीमा शेठ.
भीमा शेठ लय उघडे.
500 500 511 51 560 600 600 611 11 611 कवा नाही नुसतं गाण मारायची कामं करतो तू. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. 301 301 बोल बरं की नाही एवढं द्या बोल ना. 201 201 201 एवढे 600 600 600 600 600 चल खेळे 400 400 400 400
300 टाके.
400 दाजी, 400 फटाकडे, 400 चंदू, 400 बनाने, 400 चंदू. 200 200 211 51 260 300 311 51 तुझ्याकडे पाटील. 411 500 511 11 511 काय रे?
ए, उनको बोल दे, वो मत भर जा.
560 560.
अरे नहीं रे, दूसरे को दे, मैंने येड़ा है क्या?
500 500 511 11 511 माऊली.
ए, एक भाई चाल.
300 311 11 311 311
काय बाजार आहे बा?
311 51.
660 आहे ना? 200 मी टाकतो, बाकी
300
बरं, 100 तू घे.
11 511 रे, 511 51 511 पाटील, 551 560 500 511 51.
200 टाकतो. ओके.
हो.